नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज बघत आहात आधुनिक बायोगॅस निर्मिती. बायोगॅस म्हटलं की तुम्ही बघितलं असेल टँक, सिमेंट बांधलेले टँक किंवा सिंटेक्सच्या मोठमोठे टँक. तर हा जो बायोगॅस आहे हा थोडासा वेगळा दिसला म्हणूनच आपण आपल्या या चॅनलसाठी शूट करतोय. आपण आधुनिक व्हिडिओज आपल्या चॅनलला अपलोड करत असतो. त्यामधून तुम्ही जे बघताय हे जे मटेरियल आहे आणि याची जी क्षमता आहे त्याबद्दल आपण आधुनिक जाणूनच पूर्ण माहिती घेणारच आहोत. आपण जातो आहोत या कंपनीचे प्रतिनिधी सरांकडे, आपण त्यांचा परिचय घेऊ आणि त्यानंतर याविषयी पूर्ण माहिती घेऊ. सर नमस्कार.
नमस्ते.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव रिया शेख. मी रिलेशनशिप ऑफिसर म्हणून या कंपनीमध्ये जॉब करत आहे मागच्या 3 वर्षापासून.
अच्छा.
आपण शेतकऱ्यांना एक आधुनिक पद्धतीचा बायोगॅस मार्केटमध्ये प्रोव्हाइड करतोय.
प्रोव्हाइड करतो.
जसं की शेतकऱ्याची वेगवेगळी गरज असते, 2 घनमीटरपासून 11 घनमीटर पण कंपनीचे बायोगॅस आहेत. जसे शेतकऱ्याची गरज आहे तसे वेगवेगळे प्रकारचे बायोगॅस आहेत आपल्याकडे.
सर मला हे सांगा, वेगवेगळ्या पद्धतीचे आपण बायोगॅस बघितले, तर हा जो बायोगॅस आहे हा थोडासा कापड पद्धतीमध्ये दिसतोय. म्हणजे हे कोणती पद्धत, म्हणजे नेमकी काय आहे?
हे ऍक्च्युली आहे ना, हे LLDP material येतं.
हा हा.
ह्यात महत्वाचे फायदे म्हणजे काय, तुम्ही जुन्या गोबर गॅसमध्ये बघितलं असेल डोमचं सिंटेक्सचं वगैरे होतं, किंवा असं सिमेंटनं बांधकाम वगैरे करून डोम वगैरे तयार करून सिंटेक्स आहे.
हा हा.
तर ह्या पद्धतीत आणि ह्या पद्धतीत फरक काय आहे की आपल्याला ह्या सिस्टमला कुठल्याही प्रकारचा एक महत्वाचं म्हणजे बांधकाम वगैरे काय लागत नाही, बांधकाम विरहित सिस्टम आहे.
हा हा. हा
आपल्याकडे जर जमीन चांगली असेल तर.
हा.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की हे तुम्हाला विस्थापन म्हणजे दुसरीकडे सुद्धा शिफ्टमेंट करू शकता भविष्यात.
अच्छा.
हा बायोगॅस तुम्ही दुसरीकडे सुद्धा शिफ्ट करू शकता.
हा हा.
महत्वाची म्हणजे हा आपण 2017 पासून कंपनी कार्यरत आहेत आपल्या भारतामध्ये, इंडिया कंपनीत काम करत आहेत आपण मागच्या.
अच्छा.
आता ह्यात कसं आहे की येथून शेणपाणी सुरुवातीला आपण मिक्स करतो.
अच्छा.
येथून शेणपाणी मिक्स केल्यानंतर हे शेणपाणी जातं ह्या डायजेस्टरमध्ये.
हा हा.
डायजेस्टरमध्ये गेल्यानंतर त्यातून ती शेणपाण्याची जी काय प्रक्रिया आहे कुजवण्याची, गॅस तयार करण्याची, ते याच्यामध्ये होते.
अच्छा.
येथून येतो गॅस एक्झिट टी.
अच्छा, हे गॅस एक्झिट आहे.
हा एक्झिट टी आहे.
हा हा.
तिथून गॅस हा आपला येतो हा PRV मध्ये, म्हणजे प्रेशर रिलीव्ह वाल्व.
अच्छा. हा हा.
काय कारण असतं, तुम्ही काय गॅस वापरला नाही किंवा उन्हाळ्यामध्ये कसं वातावरण थोडंसं उन्हाचं असतं, त्यामुळं जास्त प्रमाणात गॅस प्रोडक्शन तयार होतो.
तयार होतो. हा हा.
त्यामुळं प्रमाणापेक्षा जास्त तयार झाला तर ते बुडबुडे स्वरूपात निघून जातो.
अच्छा.
तिथून येतो हा फिल्टर, H2S filter. म्हणजे जुन्या गोबर गॅसमध्ये बघा तुम्ही अनुभवला असताना शेतकऱ्याला दुर्गंध वास वगैरे, घशाला खवखव वगैरे, डोळ्याला जळजळ वगैरे व्हायची हायड्रोजन सल्फाईडमुळे. त्यामुळं हा फिल्टरचं कार्य आहे की हायड्रोजन सल्फाईड फिल्टर करून मिथेन वायूच फक्त आपला हा प्युअर मिथेन वायू आपला हा किचनमध्ये सप्लाय केला जातो.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो, आधुनिकतेला धरून यांनी जो फिल्टर बसवला आहे त्यामध्ये शेतकऱ्याच्या आरोग्याचा चांगला विचार केला गेलेला आहे. ज्या जुन्या गॅसमध्ये डोळ्यांसाठी जळजळ, घशामध्ये खवखव किंवा दुर्गंधी याविषयी ज्या अडचणी होत्या त्या यांनी या फिल्टरच्या साहाय्याने शुद्ध केले आहेत आणि तोच सरळ त्यांनी सिम्युलेशन म्हणजेच नळीच्या साहाय्याने अगदी तुमच्या गॅसपर्यंत, गॅसच्या शेगडीपर्यंत, म्हणजेच तुमचं किचन दुर्गंधी विरहित आणि स्वच्छतापूर्ण असं, जसं की तुम्ही जो रेग्युलर गॅस यूज करता त्याच पद्धतीमध्ये या गॅसचा युटिलिटी तुम्ही दररोजच्या स्वयंपाकामध्ये करू शकता. विशेषतः सेंद्रिय पद्धतीचा आहे, कुठल्याही प्रकारचा गॅस हा साठवून तसं केलेला नाही, तर तुम्हीच बनवलेला गॅस तुम्हीच युटिलाइज म्हणजेच वापरणार आहात. त्यामुळे तुमच्या आरोग्याचाही प्रश्न यामध्ये जो आहे तो सुटतोय. आपण सरांकडून त्याची पुढील माहिती घेऊया. सर, मला सांगा, याला प्रक्रिया होण्यासाठी म्हणजे सकाळी आज जर मी शेण टाकलं आणि तर ते मला गॅस उत्पादित होईपर्यंत किती वेळ लागतो?
साधारण हे बायोगॅस सुरुवातीला बसवल्यापासून डायजेस्ट म्हणजे तुमचा गॅस चालू होण्यासाठी 20 ते 25 दिवसाचा म्हणजे पिरियड जावा लागतो, म्हणजे डायजेशन पिरियड त्याला म्हणतात, म्हणजे कुजवण्याची प्रक्रिया.
हा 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 अच्छा.
एकदा तुमचं शेण पाणी कुजवण्याची प्रक्रिया, तो पिरियड जर निघून गेला 20 ते 25 दिवसानंतर, त्यानंतर तुम्ही रोज शेण पाणी टाकलं ना तर तुम्हाला रोज गॅस भेटणार आहे.
हा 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 हा.
पण सुरुवातीला बसवल्यापासून 25 ते 30 दिवस तुम्हाला गॅस म्हणजे फ्लेम भेटत नाही, ते कुजवण्याची प्रक्रिया त्यात कुजवली जाते.
अच्छा.
25 दिवसानंतर आपला गॅस.
सर, जर मला हा गॅस जर माझ्या घरा इन्स्टॉल करायचा असेल किंवा माझ्या शेतामध्ये माझ्या फार्म हाऊसला जर हा इन्स्टॉल करायचा असेल तर मला याच्यासाठी दररोज किती किलो शेण किंवा अन्य दुसरे कोणते पदार्थ मी याच्यामध्ये युटिलाइज करू शकतो?
हम्म हम्म आता याच्यामध्ये कसं आहे की आपल्याकडं तुमच्या कुटुंबात फॅमिली मेंबर किती आहे त्याच्यावरती आपण तुम्हाला बायोगॅसचं मॉडेल सजेस्ट करतो. आता जसं की आपल्या घरामध्ये 5 ते 6 माणसं आहेत, 2-3 जनावरे आहेत, शेती वगैरे आहे, तर त्यासाठी आपण सिस्टमा 6 म्हणून एक मॉडेल शेतकऱ्याला एक सजेस्ट करतो की तुम्ही हा सिस्टमा 6 बसवा, जेणेकरून डेली तुम्हाला 40 ते 45 किलो शेण म्हणजे एक 2 पाट्या शेण धरून चला शेतकऱ्याच्या लँग्वेजमध्ये, 2 पाट्या शेण, 80 ते 90, 80 ते 85 लिटर पाणी, त्यात ज्यावेळेस तुम्ही इथं टाकसान त्यावेळेस तुमचा 5 ते 6 माणसाचा स्वयंपाक पूर्णपणे त्या युनिटवरती सकाळ संध्याकाळ होऊन दुपारचा जे काय तुमचा किरकोळ नाश्ता वगैरे आहे ते पूर्णपणे स्वयंपाक होऊन जाईल.
अच्छा. हा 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 हा. तर त्याला किती खर्च येतो सर?
त्या लहान युनिटला, लहान युनिटला त्याची MRP ची कॉस्टिंग जर बघितली साधारण एक, हा लहान युनिटची कॉस्टिंग जर बघितली साधारण 39,500, म्हणजे साधारण ते तुम्हाला GST सहित 12% GST धरून साधारण 43,000 पर्यंत ते पडतं, इन्क्लुडिंग सगळं इन्स्टॉलेशन वगैरे सर्व्हिस वगैरे सर्व.
हा, सगळ्यात लहान युनिटला. हा हा. अच्छा. आपण हे जे बघत आहात इकडच्या बाजूला तुम्ही हे जे आउटलेट वगैरे बघत आहात, हे याच्याबद्दल माहिती सांगा सर.
हां, याच्याबद्दल काय आहे, ह्यातून शेणपाणी जे काय आपण टाकणार आहे तो आउटलेट स्लरी याच्यामध्ये आपण स्टोरेज केले जातो. त्या स्लरीचा उपयोग आपण दशपर्णी अर्क बनवू शकता, जीवामृत बनवू शकता किंवा गांडूळ खताचा जो काय आपण बेड वगैरे लावतो त्यानंतर आपण हे थोडं शिंपडण्यासाठी सुद्धा करू शकता. म्हणजे ऑर्गॅनिक जैविक शेती म्हणून आपण ते सगळं उपयोग करू शकतो.
म्हणजे सरळ सरळ शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर जैविक शेती किंवा सेंद्रिय शेतीच्या मध्ये जर माध्यमातून स्वतःच्या फळभाज्या पिकवण्यासाठी जरी म्हटलं तरी तुम्ही स्वतःच्या फळभाज्यांसाठी तुमची जी फळरोप वाटिका आहे, अगदी तुम्ही स्वतःसाठी केलेली जी फळवाटिका आहे त्यासाठी तुम्ही सेंद्रिय शेणखताचं अर्क तुम्ही त्याला देऊन तेही तुम्ही सेंद्रिय पद्धतीने, म्हणजे हे एक शेतकऱ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगला पद्धतीचं खत म्हणजे न्यूट्रिशन, झाडांसाठीचं न्यूट्रिशन इथं तयार होत आहे.
हा, करू शकतो. खूप चांगला आहे.
तुम्ही त्याची युटिलिटी करून तुमचं आरोग्य सुधारू शकता.
हा हा
सर, याच्यातून किती दिवसानंतर आउटपुट निघतं, म्हणजेच रॉ राहिलेलं मटेरियल?
राहिलेलं मटेरियल म्हणजे कसं आहे, सुरुवातीला इन्स्टॉलेशन केल्यापासून एक 15 ते 20 दिवसानंतर स्लरी तुमचं आउटलेट बाहेर भरायला चालू होतं.
हा
त्यानंतर आपला गॅस चालू होतो 20 ते 25 दिवसानंतर. त्यानंतर दिवसा दिवसा आड म्हणजे एक दिवसाआड तुम्हाला स्लरी बाहेर निघते. जसं शेण पाणी तुम्ही 30 ते 35 किलो शेण टाकणार, 40 किलो, आणि त्याच्या डबल रेशो तोच आपल्याकडे इकडे एक दिवसाआड भेटणार आहे.
हा
हा, आउटलेट खूप चांगल्या प्रकारे कुजलेलं.
आउटलेट आणि खूप चांगल्या प्रकारचे कुजलेलं.
तुम्ही ऑलरेडी पाट
ओके, सोडलं.
पाण्यानं जरी सोडलं किंवा बॅलर वगैरे भरून तिथून जरी स्लरी स्टोरेज करून सोडले तरी तुम्ही त्याचे चांगले रिझल्ट आहेत. म्हणजे शेतकऱ्याचा एक दुहेरी फायदा आहे की गॅस LPGचा खर्च वैयक्तिक वाचणार आहे शेतकऱ्यांचा.
अच्छा,
दुसरा महत्वाचा फायदा म्हणजे जो काय आपण युरिया सुपला DAP रासायनिक खर्च जो काय करतोय आपण तो आपण त्यावरती भरपूर काय मी म्हणत नाही की तुमचा 100% वाचेल, पण कमीत कमी 50 ते 45% तुमचा युरिया सुपला DAPचा खर्च वाचणार आहे.
हा हा अच्छा. सर, याला तुम्ही पहिले पण म्हटले की याला तुम्ही स्थलांतरित करू शकता, या सगळ्या गोष्टी करू शकता. सर, हे काय म्हणजे नेमकी ही नळी कशाची जोडलेली आहे?
हे आहे प्युरिफायर, गॅस प्युरिफायर. म्हणजे आपण जो काय गॅसमध्ये प्राथमिक तत्वात फिल्टर केला जातो, जसं की मिथेन पासून हायड्रोजन सल्फाइड वायू, म्हणजे गॅसपासून बरेचसे वायू तयार होतात जो काय शरीराला घातक किंवा आपल्या शरीराला घातक असतात किंवा वातावरणाला घातक असतात.
अच्छा, हा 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 अच्छा
त्यामुळे आपण हे मायक्रो एडिटेटर म्हणजे बायोगॅस प्युरिफायर बसवलेला आहे.
अच्छा.
दुर्गंध वास वगैरे काही येऊ नये यासाठी.
सर, हे याच्यामध्ये समाविष्ट आहेत का हे? हा, हे याच्यामध्येच का?
हा, हे सगळे युनिट हे कसं आहे, हे आपलं हे युनिट आहे डायजेस्टरचं.
हम्म हम्म.
हे बायो फर्टिलायझर टाकी, इथून हा कुक स्टोव तुम्हाला म्हणले कुक स्टोव, त्यावरती मग तुम्ही पाणी बसवायचा बंब वगैरे बसवू शकता.
हा हा
जास्त प्रमाणात ज्यांच्या एखाद्या शेतकऱ्याकडे जास्त गायी आहेत, इलेक्ट्रिसिटी वगैरे तयार करण्यासाठी त्याला इच्छुक आहे, तर ते जनसेट वगैरे आपल्याकडे आहेत.
हा हा
आपण बायोगॅस
म्हणजेच समोर जर तुम्ही विचार केला शेतकरी मित्रांनो, ऍक्च्युअल ब्राउचर बघण्याचं कारण हे की मी याच्यावर बघितलं की पाणी तापवायचं बंब, त्यानंतर चापकटर, बायोगॅस जनरेटर अशा गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजेच हे जे त्यांचं पुढील इनोव्हेशन आहे ते त्यांनी केलेलं आहे. त्यांचं दुसरं एक गॅजेट आहे की जे जनरेटरला म्हणजे मॉडिफाय तुम्ही जो तुमचा डायनामा वगैरे आहे त्याला चालवण्यासाठी त्यांनी एक नवीन उपकरण त्यांनी बनवलेलं आहे.
मॉडिफाय.
त्यावर आपण नक्की पुढे व्हिडिओ बनवू, परंतु आज आपण याविषयी बोलतोय. तर सर, मला आज तुम्ही सगळ्यात छोट्या तुमचा जो 5-6 जणांचा गॅस बनवायच्या LTP जी टँक आहे त्याची किंमत सांगा, म्हणजे इन्स्टॉलेशन ते सेवापर्यंत सगळ्या गोष्टी सांगा.
सगळं साधारण त्याचे 43,000 रुपये कॉस्टिंग.
43,000 रुपये आणि त्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी 100% अप्रुव्हल आहे.
सबसिडी अप्रूव्ह आहे.
त्यामुळे यात कुठल्याही प्रकारचं तुम्हाला अडचणी येणार नाहीत, जे की गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा महाडीबीटी वगैरे आणखी पोर्टलवरती ज्या सुविधा आहेत ज्या बायोगॅससाठी लागू होतात त्याच या बायोगॅससाठी लागू होतात.
येणार.
आणि नवीन असल्याने विशेषतः हलवता येतं, तुम्ही याला कुठेही नेऊ आणू शकता तुमच्या शेतामध्ये कोणत्याही बाजूला. या सगळ्या गोष्टी म्हणजे फार्म हाऊसवर अगदी घरी या गोष्टी तुम्ही करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, किंमतही वाजवी आहे. जसं शेतकरी हा तज्ज्ञ आहे, त्याला सल्ला देणार आहे आम्ही <laughs> नाही. तर सगळ्यात महत्त्वाची यांचं जे डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही यांचा कॉन्टॅक्ट, यांचा संपर्क देतच आहोत. अशाच आधुनिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. सरांनी खूप वेळ दिला त्याबद्दल सरांचे मनपूर्वक धन्यवाद.
हो, धन्यवाद.